मला सांगा, तुम्ही काँग्रेसच्या वतीने आज अं, आमदार बबनराव लोणीकर यांच्या फोटोला जोडे मारत आंदोलन केलेलं आहे. काय भावना होत्या तुमच्या, काय सांगा?
साहेब, असा होता का परतूरचे विद्यमान आमदार भाजपचे बबनराव लोणीकर हे ल- शेतकऱ्याला हे सांगतात का तुमच्या हातात ते मोबाईल आहे आणि ते पैसे तुमचा बाप नरेंद्र मोदी यांना दिलेला आहे. याच्यामुळे आम्ही आज बदनापूर शहरामध्ये काँग्रेस पक्षाकडून त्याला जोड्या मारायचा प्रोग्राम ठेवला होता. यावेळी आमच्या सोबत सगळे काँग्रेसचे कार्यकर्ता होते और ते त्याच्यासोबत आमचे पूर्ण काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष लोक होते.
काय मागणी आहे तुमची, काय सांगा?
साहेब, आमची मागणी असं आहे की आमचे नेते माजी विधान परिषद विधान अध्यक्ष नानाभाऊ पटोलेला यांना सस्पेंड केला. त्यांना ही मागणी केली होती विधानसभामध्ये का मुख्यमंत्री माफी मागा शेतकरीची. याच्यामुळे त्याला आज अ, दिवसभरासाठी त्यांना त्याला सस्पेंड केला विधान भवनच्या अध्यक्षांना.
पुढची रूपरेषा कशी असणार आंदोलनाची, काय मागणी आहे?
आमची मागणी हे आहे की त्यांना शेतकरीची माफी मागावं बबनराव लोणीकरांना आणि.